वसंत मोरेंच्या कोथरूडमधील सभेला तुफान गर्दी पाहायला मिळते, तेव्हा थेट जाऊयात पाहण्यासाठी.
देवेंद्र फडणवीस साहेब बोलले की हे लीडर ना, हे डीलर आहेत. मग तुम्हाला शहीदांची घरं खाल्लेले या देशाचे डीलर, त्यांना तुम्हाला या देशातली खासदारकी कशी देऊशी वाटली? म्हणजे हा पण एक जुमला आहे. मला वाटतं की मी जाता जाता एकच प्रश्न सगळ्या कोथरूडकरांना विचारू शकतो आणि याच भाषणाच्या माध्यमातून मी पुणेकरांना सुद्धा विचारतो. तुम्ही विचार करा, या पुण्याचा खासदार तुम्हाला बाकडी वाजवणारा पाहिजे का हातात हातोडा घेणारा पाहिजे? ज्यावेळेस या पुणे शहरामध्ये कोविड सारखा भयानक रोग आला होता, लोक किड्या मुंग्यांसारखी रस्त्यावरती पडून मरत होती, मी या वसंत मोरेने कैलास स्मशानभूमी, संगम स्मशानभूमी या ठिकाणी जाऊन सडलेले मुर्दे मी पाहिलेत, सडलेल्या बॉडी या वसंत मोरेने पाहिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग मी एका अधिकाऱ्याच्या अँबॅसेडर वरती केलेला शॉट तुम्ही सगळ्यांनी पाहिलाय.